Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज आपण पाहणार आहोत पुण्यातील सर्व गणपतीचे डेकोरेशन आणि कशी त्यांनी सजावट केली आहे, कसे मंदिराचे म्हणजे त्यांनी एक डेकोरेशन क्रिएट केलं आहे, हे सर्व आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटला आणि डेकोरेशनसुद्धा इथे खूपच छान आहे, ते पण कसं वाटलं ते मला नक्की सांगा. तर सर्वात पहिलं हे दगडूशेठ मंदिरचं डेकोरेशन आहे. किती छान आणि सुंदर प्रकारे हे डेकोरेशन केलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूपच छान आणि सुंदर प्रकारे असं डेकोरेशन इथं केलेलं आहे. आणि जसं जसं दिवस वाढत आहे तसं तसं इथे भक्तांची फारच गर्दी होत आहे. फार फार म्हणजे फारच गर्दी आहे पुण्यामध्ये तरी सध्या. पाय ठेवायला सुद्धा इथे जागा नाही आहे, फारच गर्दी, अफाट गर्दी आहे इथे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर इथे दोन तीन अजून गणपतीचे मी डेकोरेशन आहेत ते शूट केले आहेत, ते पण तुम्हाला कसे वाटते ते मला नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर हा दुसरा गणपती आहे, तर मी हे सुद्धा डेकोरेशनचं सर्व व्हिडिओ शूट केलेला आहे, तर तुम्ही नक्की पहा. आणि इकडे पाहू शकता हे पण म्हणजे फारच छान आणि सुंदर प्रकारे असं डेकोरेशन इथं केलेलं आहे. हे पण म्हणजे खूप मोठं मंदिर आहे आणि इथे पाहू शकता किती गर्दी वाढत आहे दिवसेंदिवस, म्हणजे फारच गर्दी आहे इथे. आणि त्याच्यानंतर इथे ऊन पण फारच होतं आणि पाय ठेवायला तर इथे काहीच जागा नव्हती, म्हणजे फारच इथे गर्दी एवढी प्रमाणात वाढत आहे. पुणे म्हटलं की फारच म्हणजे गर्दी आहे आणि स्पेशली गणपती उत्सवमध्ये तर फारच गर्दी असते. आणि त्याच्यानंतर इथे एक इच्छापूर्ती एक कलश होता, तिथे आपण चिल्लर म्हणजे एक दोन रुपीज त्यात टाकले तर असं काहीतरी तिथं डेकोरेट केलेलं होतं. हे पाहू शकता तुम्ही, सर्वजण इथे टाकत आहेत. आणि त्याच्यानंतर हे पण खूपच छान आणि सुंदर असं डेकोरेशन दिसत आहे, पाण्यामध्ये ठेवलं आहे त्यांनी. आणि त्याच्यानंतर सर्व डेकोरेशन म्हणजे फारच छान आणि सुंदर आहे, तुम्ही शेवटपर्यंत पहा. इथे पाहू इथे पाहू शकता किती गर्दी आहे. म्हणजे फारच पुणे म्हटलं की गणपती उत्सव हा फारच जोरात असतो आणि खूप म्हणजे प्रमाणात इथे गर्दी वाढते. कुठून कुठून म्हणजे खूप लांबून लोकं येतात गणपती पाहण्यासाठी. मी इथे जवळ राहते, पुण्यामध्येच राहते, त्यामुळं मीही गेले होते डेकोरेशन पाहण्यासाठी आणि मला काही शॉपिंगसुद्धा करायची होती, त्यामुळे मी शॉपिंगलाही गेले होते. आणि शॉपिंग करून झाल्यानंतर मी हा व्हिडिओसुद्धा शूट केला, डेकोरेशन म्हणजे बघावं म्हटलं कसं आहे कसं नाही. आणि हा गणपतीसुद्धा पहा किती छान आणि सुंदर प्रकारे इथं डेकोरेट केलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथे सर्व भक्त आहेत, सर्व इथे जण दर्शन घेण्यासाठी इथे उभे होते. पाहू शकता तुम्ही किती मोठी रांग आहे आणि किती किती प्रमाणात म्हणजे इथे फारच मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आणि गणपती उत्सव म्हटलं की म्हणजे फार लांबून लोक इथे येतात.
तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्याच्यानंतर हा गणपती तर तुम्हाला माहिती असेल की हा मंडईमधला गणपती आहे, जे मेन बाजारात आपण तुळशीबागेत जातो तिथला हा गणपती आहे. आणि त्याच्यानंतर इथं पण सर्वजण आले होते, पाया वगैरे पडले, दर्शन घेतलं आणि सर्वांनी खूप छान म्हणजे एका रांगेमध्ये सर्व द दर्शन इथं अवेलेबल होतं. म्हणजे काही असं धक्काबुक्की नव्हती, काय नव्हती, सर्व इथं रांगेमध्ये दर्शन व्यवस्थित होत होते. आणि त्यानंतर इथे पाहू शकता हा तुळशीबागमधला गणपती आहे आणि हा त्याच्यानंतर जाताना बाहेरचा गणपती आहे, जिलब्या गणपती म्हणून हे नाव आहे, जिलब्या ट्रस्ट. तर हा गणपतीसुद्धा म्हणजे फारच इथं पावलेला आहे आणि याचंसुद्धा डेकोरेशन किती छान आणि सुंदर प्रकारे केलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. अतिशय छान आणि सुंदर अशा प्रकारे हे डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. तुम्हाला हे डेकोरेशन कसे वाटले सर्व ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून पुण्यामधले काही व्लॉग्स बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye guys, love you all. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.